तर शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेब यांनी हवामानाचा संपूर्ण आणि सविस्तर असा हवामान अंदाज दिलेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही संपूर्ण हवामान अंदाज ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाब डख यांच्या माध्यमातून जाणून घेणार आहात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पंजाब डख. मी आहे माझ्या शेतामध्ये आणि पाहू शकता की ही संपूर्ण मशागत करून ठेवलेली आहे. तर हे असं मशागत करतो आणि या ठिकाणून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, 6 तारखेपर्यंत, म्हणजे आज आहे 5 जून, म्हणजे 6 तारखेपर्यंत तुम्ही शेतीची कामे करून घ्या. कारण की राज्यामध्ये 7, 8, 9, 10 जूनच्या दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे, जोराचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण 6, 7, 8, 9, 10चा जून प्रत्येक गावाला एकदा पाऊस येऊन जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये त्याच्यानंतर 13 तारीख म्हणजे 13 जून, 15, 13, 14, 15, 16, 17च्या दरम्यान राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात 8 पासून सांगतो की 5 तारखेपासून आज बऱ्याच भागात पावसाला सुरुवात होणार आहे. 6 जूनला आणखी खूप ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे. 7ला आणखी बराच भाग व्यापणार आहे. 8ला दररोज परत वाढणार आहे. 9ला आणखी बऱ्याच ठिकाणी जाणार आहे. 10ला जाणार आहे, 11ला जाणार आहे, 12ला जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर पाऊस आता हळूहळू सुरू झाला, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण 7, 8, 9चा थोडा जास्त पडणार आहे आणि 13 ते 18चा मात्र जरा खूपच पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांच्या शेतकऱ्याचं शेत दुरुस्त करायचे राहिले असतील, तुम्ही आणि 2-3 दिवस राहिले, या 2-3 दिवसामध्ये शेत दुरुस्त करून घ्या. पाहू शकता मी हे संपूर्ण असं शेत सगळं दुरुस्त केलंय. आता थोडा पाऊस पडला आणि रान आंधळ झालं की लगेच पेरणीला सुरुवात करणार आहे. आणि ज्यांना असं म्हणजे रान आंधळ नसलं झालं तर तुम्ही पेरणीची नंतर पेरू शकता. ज्यांच्या जमिनीमध्ये ओल आहे तुम्ही पेरू शकतात, हे देखील सांगू इच्छितो. पण राज्यात मात्र म्हणजे आज आहे 5 पासूनच बऱ्याच ठिकाणी आज पावसाला सुरुवात होईल. 6ला वाढत जाईल, 7ला वाढत जाईल, 8ला वाढत जाईल, 9, 10, 11 असा पाऊस पडतच राहणार आहे. दररोज वेगवेगळा भाग घेत घेत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 13 ते 18चा देखील खूप पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि माझी सर्वाला विनंती आहे, कापूस लागवड करत असाल तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, मी स्वतः कापूस लागवड करणार आहे. यावर्षी 3 बाय 1 अंतर आहे. 3 बाय 1 अंतरनं काय होतं, 1 एकरमध्ये 14,000 झाडं बसतात. जर कापसाचं झाड कमरा इतकं जरी असलं तर त्या कापसाला काय होतो, चांगला उतार येतो. आणि खताचं नियोजन एकदा फक्त रेगाटीला खत द्यायचा, परत खत द्यायचं नाही, काही नाही, फक्त पोळ्याच्या वेळेस अर्धी बॅग युरिया द्यायची. आणि असं नियोजन केल्याच्या नंतर 3 बाय 1 वर 12, 13, 14 क्विंटलपर्यंत कापूस निघतो. म्हणून हे देखील सगळ्यांनी करायचं आहे. म्हणजे अंतर कमी करा, खर्च कमी करा, आपल्या जमिनीनुसार थोडं 3 बाय नसलं तर 4 बाय 1 करा, पण थोडं अंतर कमी करून खर्च कमी करा, हे सांगू इच्छितो. पण राज्यात मात्र आज 5 तारखेपासूनच बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. हे पाहुणे म्हणते आमच्या इकडे पाऊस पडला, ते म्हणते आमच्या इकडे पाऊस पडला, अशी परिस्थिती चालू राहणार आहे. म्हणून हे लक्षात घ्यायचं. अचानक वातावरण बदल झाला, लगेच उद्या एक मेसेज दिला जाईल. आणि हे माझ्या शेतामधून अंदाज येत आहे, पाहू शकता, हे आपलं शेत आहे. धन्यवाद.